नाग्या म्हणला, ही मुलींची जात बुद्धू ते बुद्धूच, ह्यासनी काव्यात्मक अजिबात काय समजत नाही. शाळेत शिकवलंय तसं आपलं लेटर लिहूया. म्हणून यानं लिहिलं, श्री हनुमान प्रसन्न, आदरणीय पूज्यास शिरसाष्टांग नमस्कार. लेटर लिहिण्यास कारण की I love you, बाकी सगळे ठीक आहे. तुझ्या बहिणीची खूप खूप आठवण येते. बाबांना अनेक आशीर्वाद. आणि मम्मीला ते साहेब म्हणते तो गोड गोड पापा. तिथं नाग्याला असा मार मिळाला, असा मार मिळाला की नाग्या पॅन्ट बदलून आलं.